जिल्ह्यामध्ये आझाद समाज पार्टीची जी महत्त्वपूर्ण बैठक जिल्ह्याचे जे आमचे नेते आहेत राजदादा बनसोड यांच्या सहकाऱ्यांसोबत झाली. या बैठकीत आम्ही सर्वानुमते आमचे प्रदेशचे प्रभारी अविनाशदादा शांती, प्रदेशचे मुख्य प्रवक्ते सुमितदादा साबळे यांच्यासोबत आम्ही चर्चा करून त्यांना आज जिल्हाध्यक्षपदाची धुरा सांभाळायला दिलेली आहे आणि आम्हाला विश्वास आहे की ते जिल्ह्यामध्ये एकदम दमदार काम करतील. गडचिरोली जिल्ह्यातले आदिवासी समाजाचे, SC समाजाचे, शेतकरी बांधवांचे, OBC समाजाचे, मुस्लिम बांधवांचे सर्वांचे प्रश्न ते चांगल्या पद्धतीने हाताळतील आणि जिल्ह्यातले जे काही सुरजगड खान असेल किंवा अन्य पेसा कायद्यासंदर्भातले महत्त्वपूर्ण अंमलबजावणीचे प्रश्न असतील व अन्य मूलभूत प्रश्नांवरती चांगला आवाज उचलून भाई चंद्रशेखर आझाद यांच्यापर्यंत आम्ही ती मांडणी करून भाई चंद्रशेखर आझाद गडचिरोली जिल्ह्यातला जो प्रमुख प्रश्न आहे ते संसदेत उचलतील आणि लवकरच आम्ही ग्वाही देतो की भाई चंद्रशेखर आझाद यांची गडचिरोलीत एक महासभा आयोजित केली जाईल. आपण सगळ्यांनी आमचे जे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष राजदादा बनसोड आहेत, रामटेके साहेब आहेत आणि आमचे अन्य सहकारी मित्र आहेत ज्यांच्याकडे पदं दिली गेली, आमचे आदिवासी समाजाचे आमचे मित्र आहेत विनोद साहेब, त्यांना एक महत्त्वपूर्ण जबाबदारी दिली गेली कार्याध्यक्षपदाची. तर या सर्वांसोबत आपण एक जिद्दीने, एक मताने एक साथ द्याल आणि आझाद समाज पार्टीचा बहुजन समाजाचा आवाज मोठ्या संख्येने वाढवाल हीच अपेक्षा करतो. जय भीम, जय हिंद.
भाई चंद्रशेखर आजाद, आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.